नमस्कार, जय शिवराय शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 29 नोव्हेंबर 2025. तर आपला हा अंदाज 31 डिसेंबरपर्यंतचा आहे, म्हणजेच जवळपास 30-32 दिवसाचा आहे. तर त्यामध्ये या कालावधीमध्ये म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये, संपूर्ण डिसेंबर महिन्यामध्ये काय घडामोडी वातावरणामध्ये घडणार आहेत आपण या अंदाजामध्ये सांगणार आहोत व थोडक्यामध्ये. तर आज नागपूर विभागामध्ये, नागपूर, अमरावती विभागामध्ये आणि तसेच नाशिक विभागामध्ये वातावरण कोरडे राहणार आहे व धुरकट, त्यामध्ये कोरडे म्हणजे फक्त पाऊस नाही पण धुरकट धुईचा प्रादुर्भाव थोड्याफार प्रमाणामध्ये दिसणार आहे. धुई कशामुळे होते? तर धुई ही थंडीमुळेच असते. थंडीचं प्रमाण जास्त वाढत आहे, त्यामुळे धुई येणार आहे. तसेच मराठवाड्यामध्ये सुद्धा धुरकट वातावरण, अंशतः ढगाळ व धुरकट वातावरण दिसणार असणार आहे त्यामध्ये. तसेच पुणे विभागामध्ये देखील धुरकट धुई आल्यासारखे वातावरण राहणार आहे आज. तर उद्या 30 तारखेला विदर्भामध्ये अजून काही बदल होणार आहे का? तर विदर्भामध्ये सुद्धा 30 तारखेला काही असा मोठा बदल नाही आहे. तसेच वातावरण धुरकट व अंशतः ढगाळ वातावरण म्हणजे खवल्या खवल्याचं आभाळासारखं दिसणार आहे. हलकं लेअर, पातळ लेअर असणारं आभाळ. त्यामध्ये अमरावती विभागामध्ये देखील तेच वातावरण राहणार आहे, हलक्या हलकं आभाळ, हलक्या लेअरचा आभाळ. तसेच नाशिक विभागामध्ये देखील वातावरणामध्ये काही मोठा बदल नाही होणार नाही आहे 30 तारखेला. तसेच पुणे विभागामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये मात्र थोडीशी जास्त ढगाळ वातावरण वाढणार आहे त्यामध्ये 30 तारखेला. सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये, तर पुणे जिल्ह्यामध्ये मात्र हलकं ढगाळ वातावरण राहील. तर आता 1 डिसेंबरला काय बदल होतील का? तर 1 डिसेंबरला नाशिक विभागामध्ये 1 डिसेंबरला सुद्धा काही वातावरणामध्ये बदल नाही. वाऱ्याचा वेग 1 डिसेंबरला नाशिक विभागामध्ये उत्तरेकडूनच राहणार आहे, त्यामध्ये काही मोठा बदल नाही. तसेच अमरावती विभागामध्ये देखील 1 डिसेंबरला काही जास्त असा बदल नाही, पण 1 डिसेंबरला मात्र नागपूर विभागामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये बदल होणार आहे. त्यामध्ये म्हणजेच यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये मात्र जास्त थोडेसे ढगाळ वातावरण येईल, पण पावसाची शक्यता नाही. तसेच मराठवाड्यामध्ये 1 तारखेला देखील ढगाळ वातावरण दिसणार, धुरकट अंशतः ढगाळ वातावरण, धुरकट वातावरण राहील व थंडीमध्ये नॉर्मल थंडी राहील, पण असे पावसाचं वातावरण 1 तारखेला देखील नाही. पण लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये जास्त ढगाळ वातावरण थोड्याफार प्रमाणामध्ये दिसेल. तसेच पुणे विभागामध्ये सिंधुदुर्ग, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये मात्र जास्त ढगाळ वातावरण राहील व पावसाची शक्यता तिथे पण नाही. पण मात्र सिंधुदुर्गचा जो पश्चिम भाग आहे त्यामध्ये समुद्रामध्ये मात्र पावसाची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता नाही. 2 तारखेला वातावरण मात्र बदलणार आहे. 2 तारखेला नागपूर विभागामध्ये 2 आणि 3 तारखेला नागपूर विभागामध्ये ढगाळ वातावरण, जास्त ढगाळ वातावरण दिसेल 2 आणि 3 तारखेला. तर चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता नागपूर विभागामध्ये नाही आहे 2 आणि 3 तारखेला. तसेच मराठवाड्यामध्ये, तर मराठवाड्यामध्ये 2 आणि 3 तारखेला छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्हा, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये मात्र ढगाळ वातावरण, चांगले ढगाळ वातावरण दिसून येणार आहे. पण पावसाची शक्यता आहे का मराठवाड्यामध्ये 2 आणि 3 तारखेला? 2 आणि 3 तारखेला पावसाची शक्यता आहे काही भागामध्ये, ते तुरळक ठिकाणी, लक्षात घ्या, तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपामध्ये शितोडी पडल्यासारखा पाऊस त्यामध्ये लातूर, धाराशिव, लातूर, सोलापूर या जिल्ह्यामध्ये आणि नांदेडच्या दक्षिण भागामध्ये, दक्षिण पूर्व भागामध्ये, त्यामध्ये नायगाव, देगलूर, नांदेड या भागामध्ये, तर लातूर भागामध्ये देवणी, निलंगा, औसा, शिरूर, उदगीर या भागामध्ये ढगाळ वातावरण व एका दोन ठिकाणी शितोडे पडण्यासारखा हलक्या पावसाची शक्यता आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूर, मंगळवेढा या भागामध्ये, अक्कलकोट या भागामध्ये मात्र पावसाची शक्यता आहे 2 आणि 3 तारखेला. तसेच गाणगापूरला देखील बघा, गाणगापूरला दत्त जयंती उत्सव साजरा आहे सध्या. तर गाणगापूरला सुद्धा पावसाची म्हणजे त्या तारखेला पाऊस काय असा जास्त नाही, पण उगं 15-20 मिनिटाचा पाऊस पडू शकतो, जास्तीत जास्त 15-20 मिनिटाचा व हलक्या स्वरूपामध्ये, कुठे असा जास्त स्वरूपामध्ये किंवा झिमझिम पद्धतीचा 5-6 तासाचा असा पाऊस नसणार आहे. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 10-15 मिनिटाचा हलका पाऊस, शिंतोड्यासारखा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये मात्र पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची पण शक्यता आहे, त्यामध्ये 2 आणि 3 तारखेला. तर सांगली जिल्ह्यामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे, हलक्या हलक्या पावसाची. तर 4 तारखेला वातावरण कसे राहणार आहे? तर 4 तारखेला वातावरण परत अजून नागपूर विभागामध्ये 4 तारखेला वातावरणामध्ये अजून थोडंसं क्लिअर वातावरण होईल. ढगाळ जे वातावरण आहे ते 4 तारखेला नागपूर विभागामध्ये क्लिअर होईल. तर मराठवाड्यामध्ये मात्र थोडंफार ढगाळ वातावरण राहील. त्या मराठवाड्यामध्ये लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण, एखाद्या ठिकाणी पावसाची शक्यता मी नाकारू शकत नाही, एखाद दोन ठिकाणी पावसाची शक्यता. सोलापूर, आता पुणे विभागामध्ये सोलापूर, सांगली, सोलापूर आणि सांगली या जिल्ह्यामध्ये मात्र 4 तारखेला थोडेसे ढगाळ वातावरण ह्या भागामध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील. असे हे पहा, हे भाग जो आहे ह्या भागापासून ढगाळ वातावरण राहील. पण सांगली, सोलापूर या जिल्ह्यामध्ये एखाद्या ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मात्र एका दोन ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे 4 तारखेला. तर 4 तारखेला धाराशिव आपलं सॉरी 4 तारखेला अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 4 तारखेला पावसाची शक्यता नाही, मात्र ढगाळ वातावरण राहील अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये देखील 4 तारखेला पावसाची शक्यता नाही. तसेच नाशिक विभागामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या भागामध्ये सुद्धा देखील पावसाची शक्यता नाही. एकंदर जर पाहिलं तर 4 तारखेपासून हळूहळू उत्तरेकडून थंडी वाढत जाणार आहे. तर मुंबई, कोकण, ठाणे या भागामध्ये देखील पावसाची शक्यता नाही. पण रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या भागापासून दक्षिणेकडच्या भागापर्यंत, मुंबईपासून दक्षिणेकडच्या भागामध्ये मात्र थंडीचं प्रमाण 3-4 तारखेपर्यंत कमीच राहणार आहे. आणि रत्नागिरीपासून खाली मात्र म्हणजे दक्षिणेकडच्या साईडला मात्र पावसाची शक्यता आहे 4. तर 5 तारखेला अजून वातावरण क्लिअर होणार आहे मराठवाड्यामध्ये देखील 5 तारखेला. तर 5 तारखेला अजून थंडीचं प्रमाण वाढणार आहे. तसेच म्हणजे दररोज 5 तारखेपासून डेली थोडंफार थोडंफार प्रमाणामध्ये पाऊस, तापमानामध्ये घट होणार आणि थंडीमध्ये वाढणार आहे थंडी. तर 5 तारखेपासून आणि 10 तारखेपासून, 10 डिसेंबरपासून मात्र थंडी मात्र राज्यामध्ये कडाक्याची थंडी पडणार आहे. ती थंडी इतकी मात्र असं एक रेकॉर्ड थंडी पडण्याची शक्यता यावर्षी डिसेंबर महिन्यामध्ये.
रेकॉर्ड म्हणजे 30-40 वर्षाचा रेकॉर्ड तुटेल इतकी, त्याच्यापेक्षा किंबहुना जाऊ शकते. एवढी रेकॉर्ड तोड थंडी पडण्याची शक्यता आहे त्यामध्ये डिसेंबर महिन्यामध्ये. तो डिसेंबरमध्ये म्हणजे 15 डिसेंबर किंवा 25 डिसेंबरच्या आसपास ही रेकॉर्ड तोड थंडी येणार आहे. आणि पावसाचा अंदाज जर पाहिलं तर डिसेंबरमध्ये फक्त थंडी जास्त असणार आहे आणि डिसेंबरमध्ये मात्र पावसाचा अंदाज नाही. डिसेंबर, संपूर्ण डिसेंबरमध्ये पावसाचा अंदाज नाही. फक्त जर पाहिलं तर डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे 3-4 तारखेला फक्त दक्षिण महाराष्ट्रामध्येच, त्यामध्ये आता जी जिल्हे जी सांगितली धाराशिव, लातूर, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्येच तुरळक ठिकाणी 10-15 मिनिटाचा हलक्या पावसाची शक्यता आहे. जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता नाही. मात्र ढगाळ वातावरण मात्र 3-4 तारखेपर्यंत मराठवाडा असेल, पुणे विभाग असेल किंवा या भागामध्ये, तसेच अमरावती विभागामध्ये, या भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. मात्र पाऊस फक्त दक्षिण महाराष्ट्रामध्येच जिल्ह्यामध्येच पडण्याची शक्यता आहे. एकूण जर पाहिलं तर ह्या <clears throat> डिसेंबरमध्ये, एकूण जर पाहिलं तर डिसेंबरमध्ये फक्त थंडीचाच महिना राहणार आहे आणि पावसाचा महिना, पाऊस येण्याची शक्यता खूप कमी आहे तर डिसेंबरमध्ये, म्हणजे 4-5 डिसेंबरच्या नंतर. तर हे झाला आपला डिसेंबरमधीलचा हवामान अंदाज आणि वर्षाच्या शेवटचा हा अंदाज. तर आपल्या चॅनलला तुम्ही